नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी गवळण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर, सांगना येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर, सांगना येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, सांगना येशील का माझ्या बरोबर. सारखी सपनात येती मी जवळ नसताना, गोड गालामध्ये हसते मी समोर दिसताना, सारखी सपनात येती मी जवळ नसताना, गोड गालामध्ये हसते मी समोर दिसताना, तुला बघताना जीव माझा होतो खालीवर, तुला बघताना जीव माझा होतो खालीवर, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर, सांगना येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, सांगना येशील का माझ्या बरोबर. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर, सांगना येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, सांगना येशील का माझ्या बरोबर.
तुझी न माझी प्रीत राधे युगायुगाची, साथ देना राधे मला सात जन्माची. तुझी न माझी प्रीत राधे युगायुगाची, साथ देना राधे मला सात जन्माची. तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, माठ घेऊनही जाते डोईवर. सांगना येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, अग सांगना येशील का माझ्या बरोबर. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर. सांगना येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर. एका जनार्दनी गवळ्याची राधा, एका जनार्दनी मिरे गवळ्याची गवळण, भेट दे रे कान्हा तू येऊनी सतेवर. एका जनार्दनी मिरे गवळ्याची गवळण, भेट दे रे कान्हा मला येऊनी सतेवर. तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, माठ घेऊनही जाते डोईवर. राधे ग येशील का माझ्या बरोबर, सांगना येशील का माझ्या बरोबर, अग सांगना येशील का माझ्या बरोबर. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर. सांगना येशील का माझ्या बरोबर, अग सांगना येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर. धन्यवाद.